हिवाळ्यामध्ये अगदी घरोघरी आवर्जून बनवले जातात ते म्हणजे पौष्टिक असे खारी खोबऱ्याचे लाडू आता हे लाडू बनवणे बऱ्याच माझ्या मैत्रिणींना अवघड वाटते खारी कधी आणि कशी फोडायची मेथी दाणे घालावे की नाही घालावे कडू होतील का लाडू त्याचबरोबर मुलं खातील का या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये कृतीसह समजावून सांगितले आहे लाडू तर अजिबात कडू होत नाही शिवाय घरातील मंडळी अतिशय चवीने हे लाडू खाणार याची खात्री मी तुम्हाला नक्कीच देते रेसिपी जरा देखील आवडली तर एक लाईक नक्की करा जसं की तुम्ही नेहमीच करता चला तर मग फ्रेंड्स पटकन वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूयात सर्वात आधी तर ना आपण आजच्या लाडूमध्ये मध्ये मेथी दाणे घालणार आहोत मेथी दाण्यांमध्ये भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगतेच पण हे मेथी दाणे लाडू मध्ये घातल्यानंतर कोणाला वाटणारच नाही की या लाडू मध्ये मेथीचे दाणे घातलेले आहेत ते वजनी प्रमाण ही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओ मध्ये देणारच आहे आता हे मेथी दाणे जे आहेत ना आपण वीस ग्रॅमच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण अडीच चमचे हे मेथी दाणे इथे घेतलेले आहेत आता हे मेथी दाणे आपल्याला अगदीच कमी गॅसवरती सतत हलवत एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचे आहेत मेथी दाणे आणि केसांचे आरोग्य सुधारते शुगर लेवल कंट्रोल राहते मेथी दाण्याच्या आता हे दाणे जे आहेत ना आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सर मध्ये बारीक याची पूड करून घ्यायची आहे आता है मेथी या मेथीदाण्याची मस्त अशी पावडर बारीक केल्यानंतर एका वाटीमध्ये या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने तुम्ही लाडू नक्कीच बनवा अजिबात हे लाडू कडू होत नाहीत किंवा कोणाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण मेथ्या घातलेल्या आहेत ते आता ह्या ज्या मेथ्या आहेत ना त्या पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आहे म्हणजे साधारण ही जी पळी तुम्हाला दिसते ना तुपाची तर ती मी दोन पळी इथे तूप घातलेला आहे आता या मेथ्यांची पावडर तुपामध्ये आपल्याला साधारणपणे दोन दिवस भिजत घालायची आहे तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर एक दिवस तर तुम्ही नक्की अशी ही मेथ्यांची पावडर तुपामध्ये भिजत ठेवायची आहे या पद्धतीने लाडू बनवल्यामुळे काय होत ना की मुलं आवडीने खातात आणि मुलांच्या लक्षातही येत नाही की यामध्ये मेथ्या घातलेल्या आहेत ते त्याचबरोबर लाडूंची जी चव आहे ना कडवटपणाची ती बिलकुल निघून जाते मेथ्यांची लाडू बनवण्यासाठी तुम्ही ही मेथड एकदा नक्कीच ट्राय करू शकता अगदी खात्रीशीर आहे आता आपल्याला दोन दिवस साधारणपणे हे असंच बाजूला झाकण ठेवून यावरती भिजत ठेवायचे आहे फ्रीज मध्ये नाही ओट्याच्या कोपऱ्यावर किंवा टेबलावर तुम्ही ठेवू शकतात चला तर पुढची तयारी करूया आता इथे लाडूसाठी मी तुम्हाला काय काय साहित्य घेतलेलं आहे तेही देखील सांगणार आहे शिवाय वजनी देते आता इथे इथे मी मी खोबरं खोबरं आहे आहे किसून किसून आता त्यानंतर ही जी खारीक आहे ना तर ती सुद्धा इथे मी फोडून घेतलेली आहे आणि त्यातील ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत अर्धा किलोची इथे मी खारीक घेतलेली आहे काळ्या रंगाची सुद्धा खारीक जी आहे ती बाजारामध्ये विकत मिळते तर तीही तुम्ही वापरली तरी पण चालेल त्यानंतर इथे मी अर्धा किलो गुळ जो आहे ना तो असा या पद्धतीने फोडून घेतलेला आहे साधाच गुळ इथे वापरायचा आहे चिक्कीचा गुळ वगैरे वापरायचा नाही त्यानंतर आपण ज्या मेथ्या तुपामध्ये भिजत घातलेल्या होत्या तर त्याही इथे मी घेतलेल्या आहे बरं का आता हे सर्व साहित्य घेऊन झाल्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे ड्रायफ्रुट्स त्या ड्रायफ्रुट्स मध्ये इथे मी तुम्हाला सांगते की यापैकी तुमच्याकडे जर का एखादं ड्रायफ्रुट नसेल किंवा कमी जास्त प्रमाणामध्ये घेतलं तरीही चालणार आहे अर्धी वाटी इथे मी सनफ्लावरच्या बिया घेतलेल्या आहेत वीस ग्रॅम त्यानंतर इथे मनुके घेतलेले आहेत भोपळ्याच्या बिया बदाम अक्रोड घेतलेले आहेत आणि इथे मी जवसही घेतलेला आहे जवसाचे सुद्धा भरपूर आरोग्यदायी फायदे आहेत ते तुम्हाला पुढे सांगतेस त्यानंतर इथे मी डिंक घेतलेलं आहे वीस ते पंचवीस ग्रॅम साधारण सर्वच गोष्टींचे इथे मी तुम्हाला फायदे सांगणारच आहे मगजच्या बिया इथे मी घेतलेल्या आहेत वजनी प्रमाणामध्ये पाहिलं तर वीस ग्रॅम आहेत त्यानंतर इथे काजू घेतलेले आहेत भरपूर असे मखानही घेतलेले आहेत त्यानंतर इथे मी खसखस घेतलेली आहे तर जे काही तुमच्याकडे इथे ड्रायफ्रुट अवेलेबल असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे एखादं कमी जास्त असेल किंवा नसेल तरीही काही हरकत नाहीये तिळ सुद्धा इथे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत तिळामुळे लाडवांना अतिशय मस्त अशी चव येऊन जाते आता इथे मी एक वाटी तूपही घेतलेलं आहे आता इतकं काही तूप आपल्याला लागणार नाहीये पण मी आपलं घेऊन ठेवलंय सर्वच साहित्यांचं इथे मी वजनी प्रमाण तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे चला तर पुढची तयारी करूया आता इथे आपल्याला साहित्य जे आहे ते मस्त असं भाजून त्यासाठी इथे जाड तळाची आपल्याला कढई वापरायची आहे जेणेकरून आपण जे साहित्य भाजणार आहोत तर ते करपणार नाही किंवा जळणार नाही सर्वात अगोदर खोबरं जे आहे ना किसलेलं तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि गॅस ची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे कोणताही पदार्थ भाजताना गॅस इथे मोठा वगैरे करायचा नाही अगदी स्लो गॅस वरती आपल्याला इथे प्रोसेस करून घ्यायची आहे खोबरं इथे भाजून झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आणि एखाद्या कॉटनच्या पुसून घ्यायचे म्हणजे पुढचा जो पदार्थ आहे पदार तो करपणार नाही आता हे खारे सुद्धा स्लो गॅस वरती हलकेसे डाग तर भाजायचे आहे फक्त खूप जास्त ही भाजायची नाही खूप जास्त जर का हे पदार्थ भाजले ना तर यामधले जे पोषक घटक आहेत तर ते निघून जातात व्हिडिओ इथे मी थोडासा फास्ट फॉरवर्ड करत आहे कारण प्रत्येक वस्तू जर का भाजायला खूप वेळ लागतो आणि तितका वेळ जर का आपण दाखवायला गेलो तर व्हिडिओ अगदीच मोठा होऊन जाईल त्यामुळे इथे मी फास्ट फॉरवर्ड केलेले आहे तीळ आणि जवस आपल्याला एकाच वेळेला भाजून घ्यायचे आहेत गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची बरं का कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही सांगितल्याप्रमाणे सर्वच प्रोसेस करायची आहे तर आणि तरच लाडू इथे मस्त असे चविष्ट बनून तयार होणार आहे आता मखाणे सुद्धा आपल्याला इथे स्लो गॅस वरती कुरकुरीत आणि क्रिस्पी होऊस् तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत हलकस यामध्ये तूपही घालायचं आहे मखाण्यामध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शुगर लेवल कंट्रोल मध्ये राहते वजन कमी करण्यासाठी भरपूर फायदेशीर आहे कारण यामध्ये भरपूर प्रोटीन आहे त्याचबरोबर हार्मोनल बॅलेन्स जो आहे ना तर ते सुद्धा मेंटेन करायला मखाने खाल्ल्यामुळे मदतच होते अक्रोड खाल्ल्याने हाडे देखील मजबूत होतात त्वचा जी आहे ना ती अतिशय चमकते ब्लड शुगर कंट्रोल राहते हार्ट अटॅक पासून आपण दूर राहतो त्यामुळे आपल्या आहारामध्ये अक्रोडचाही भरपूर समावेश आपण केला गेला पाहिजे अक्रोड इथे तूप घालून भाजून झाल्यानंतर यामध्ये बदाम घालायचे आहेत त्यासोबत आपण काजूही भाजून घेतोय हलकस यामध्ये तूप घालायचंय म्हणजे या ड्रायफ्रुट आहे ना तो क्रिस्पीपणा आणि कुरकुरीतपणा येऊन जातो आता इथे काजू आणि मी तुम्हाला फायदे काय सांगू तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे खूप जास्त न करपवता हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत त्यानंतर यामध्ये आपल्याला मगजच्या बिया भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या ज्या काही बिया घेतलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला अगदी स्लो गॅस वरती थोडस तूप घालून भाजून घ्यायचे आहे सनफ्लावर बिया आहेत ना त्यामध्ये विटॅमिन ई e भरपूर प्रमाणामध्ये आहे त्यामुळे त्वचेचे आणि नखांचे आरोग्य अगदी छान राहते भरपूर अशी एनर्जी आहे त्याचबरोबर मगच्या बिया ज्या आहेत ना म्हणजे वॉटरमेलन सीड्स ज्या आहेत त्यामध्ये मॅग्नेशियम भरपूर आहे आयर्न भरपूर आहे प्रोटीन आहे त्याचबरोबर पंपकिन सीड्स मध्ये फायबर कार्बोहायड्रेट प्रोटीन फॅट्स विटॅमिन के फॉस्फरस मॅग्नेशियम आणि आयर्न झिंक भरपूर प्रमाणामध्ये आहे आता इथे खसखस सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे अगदी स्लो गॅसवरती खसखसमध्ये सुद्धा अगदी भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत आता इथे आपल्याला डिंक जो आहे ना तो अगदी स्लो गॅस वरती भरपूर तूप घालून भाजून घ्यायचा आहे कारण हा जो डिंक आहे ना तर तो तुपामध्ये घातल्यावर फुलतो आणि अगदीच आपल्याला हा जो आहे आहे तो भाजून घ्यायचा सुद्धा आरोग्यदायी फायदे भरपूर आहेत सांदे हडे आहेत तर ते मजबूत होण्यासाठी डिंक खाल्ल्यामुळे भरपूर असे फायदे होतात कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे त्यामुळे आपल्या आहारामध्ये डिंकाचा समावेश करणं अतिशय गरजेचं आहे डिंक पावडर सुद्धा तुम्ही करून ठेवू शकता एखाद्या हवा डब्यामध्ये आणि रोज तुम्ही दुधामध्ये ही डिंक पावडर एक चमचा घालून ते दूध पिऊ शकता त्यामुळे भरपूर कॅल्शियम आपल्या शरीरात मिळतं कुठेच कच्चा वगैरे ठेवायचा नाही अगदी सर्व बाजूंनी एकसारखा हा जो डिंका आहे तो फुलोस्तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे नाहीतर मग लाडूमध्ये गेल्यानंतर हे कचकचही लागू शकतं प्रत्येक वेळेला डिंक भाजताना यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे म्हणजे आपल्याला इथे मस्त असा हा छान फुलून तयार होतो सर्वात शेवटी आपण इथे मनुके सुद्धा भाजून घेणार आहोत कारण सर्वच पदार्थ असे भाजून घेतल्यामुळे काय होणार आहे की आपले जे लाडू आहेत ना ते बरेच दिवस मदतही होते आणि अजिबात खराब वगैरे होत नाहीत लाडू त्यामुळे अगदी स्लो गॅस वरती भाजून घेतलेले आहेत संपूर्ण जे साहित्य आहे भाजून घेतल्याला आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सर मध्ये आता हे दळवून घ्यायचं आहे सर्वात आधी इथे आपण खारीक आणि खोबरं मिक्सर मध्ये बारीक फिरवून घेणार आहोत खारीक असे मिक्सरमध्ये बारीक करून घेताना त्यामध्ये तूप घालायचं आहे जेणेकरून आपलं जे मिक्सरचं भांडं आहे ना तर ते तुटणार वगैरे नाही मजबूत मिक्सरचं भांड घ्यायचं आहे तुमच्याकडे जर का भांड मिक्सरचं चांगलं नसेल किंवा तुटणार असेल तर तुम्ही इथे ही जी खारीक आहे ना तर ती बारीकसर अशी फोडून घ्यायची आहे आणि त्यानंतरच इथे वापर करायचा आहे खारीकची पूड घरच्या घरीच कशी बनवायची तर त्याची लिंक सुद्धा मी वरती स्क्रीनवर देत आहे तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरचं भांड न बिघडता न तुटता मस्त अशी खारीक पावडर बनवून तयार होते आता इथे खारिकाणी आणि जे आहे ना ते आपल्याला एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे म्हणजे आपलं तुटणार नाही चला तर सर्वच खारीक आणि इथे मी बारीक करूनच घेते मस्त अशी खारीक आणि खोबऱ्याची इथे आपली पावडर बनवून तयार झालेली आहे कुठे जर का जाडसर तुकडे राहिले असतील तर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत त्यानंतर आपण जे ड्रायफ्रुट भाजलेले आहेत तर ते छान असे थंड देखील झालेले आहेत आता हे सुद्धा आपल्याला असे, असे हे पौष्टिक अन्न घटक थंडीमध्ये खाल्ले गेले पाहिजेत कारण काय होत ना की थंडीमध्ये भरपूर अशा ऊर्जेची गरज आपल्याला लागत असते आणि ती ऊर्जा अन्न घटकांमधून आपल्याला मिळत असते म्हणूनच आपल्या आहारामध्ये असे हे अन्न घटक असायलाच हवेत तुम्ही हे जे लाडू आहेत ना तर ते बनवल्यानंतर एक लाडू दिवसामध्ये खायचा आहे त्यामुळे अतिशय आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळणार आहेत चला तर ड्रायफ्रुट ची इथे मी पावडर बनवून घेते आणि सर्वात शेवटी आपल्याला मनुके बर। हे हिक्सरमध्ये बारीक सर असे फिरवून घ्यायचे आहेत मनुके चांगले थंड झाले आहेत म्हणूनच इथे मी कढईतून या पद्धतीने काढून घेत आहे चला आता मस्त इथे आपले लाडूचं जे सगळं साहित्य आहे ना तर ते इथे बारीक दळून झालेलं आहे मिक्सर मध्ये तुम्ही बघू शकताय मेथ्या ज्या काही आपण तुपामध्ये भिजत घातलेल्या आहेत ना तर त्या हलक्याशा आपल्याला गरम करून आहे आता चमचेच्या मदतीने हे ज्या तूप आणि मेथ्या आहे त्या कढईमध्ये इथे मी काढून घेते गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे एक्स्ट्राचं तूप अजिबात लागत नाही कमीत कमी तुपामध्ये आपले इथे लाडू हे बनवून तयार होतात आता ही जी मेथ्या आणि तूप आहे ना तर ते मस्त असे वितळल्यानंतर यामध्ये अर्धा किलोचं जे आपण गुळ घेतलेला होता ना तर तो, तो गुळ यामध्ये स्टेप बाय स्टेप घालून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे फक्त आपल्याला इथे गुळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे पाक वगैरे बनवायचा नाही तर इथे लक्षात ठेवायचं आहे फक्त आपल्याला गुळू जो आहे तो अगदी कमी गॅसवरती वितळवून घ्यायचं आहे तुमच्या घरामध्ये जर का मोठी मंडळी ही जर का लाडू खाणार असतील तर तुम्ही यामध्ये गुळू नाही घातला तरी पण चालेल पण माझ्या घरामध्ये लहान मुलं खाणार आहेत तर काही जमिनी मुलं खातात त्यामुळे याच्यामध्ये मी गुळू घातलेला आहे तुम्हाला जर का गुळ नसेल घालायचा तर स्किप केला तरीही चालेल यामध्ये जर का गुळाच्या काही गाठी झाल्या असतील तर त्या कलतेच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि लगेच आपल्याला या मिश्रणामध्ये हा गुळ जो आहे तो घालून घ्यायचा आहे या पद्धतीने चवीला जरा गोड लागलं ना की मुलंही थोडेसे आवडीने हे लाडू खातात नाहीतर मग असे हे लाडू वगैरे खाण्याचा मुलं कंटाळच करतात त्यामुळेच यामध्ये मी गुळ घातलेला आहे आता चमच्याच्या मदतीने हा जो गुळ आहे ना तो मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे पाव चमचा यामध्ये जायफळ घालायचं आहे जायफळ मुळे अतिशय छान चव या लाडूला त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि सर्व साहित्य मस्त असं सा मिक्स करून घ्यायचं आहे लगेचच या मिश्रणापासून लाडू देखील घ्यायचे आहेत अतिशय पटकन आणि फटाफट हे लाडू बनवून तयार होतात कुठेच काही जास्त मेहनत लागत नाही त्याचबरोबर अगदी पटकन गोल घर असे हे लाडू बनतात मी सांगितलेल्या या पद्धतीने मेथ्या घालून तुम्ही हे लाडू नक्कीच बनवा लहान मुलं काय अगदी आवडीने हे लाडू अगदी फस्त करून टाकतात आता इथे मी काही खसखस घेतलेली आहे भाजलेली तर ती ताटामध्ये या पद्धतीने पसरवून घेते म्हणजे ते लाडूला जी खसखस आहे ना तर टेक्स्चर जरा चांगलं येऊन जाईल त्यामुळे इथे मी हे असं केलेलं आहे सगळेच लाडू मी आता इथे बांधूनच घेते अगदी आरोग्यदायी भरपूर फायदे असणारे घटक आपण या लाडवांमध्ये वापरले असल्यामुळे अतिशय पौष्टिक हे लाडू बनवून तयार झालेले आहेत फक्त दिवसातून एक लाडू दररोज खायचा आहे खूप जास्तही खायचं नाही कारण यामधले जे पदार्थ आहेत ते गरम आहेत आणि खूप जास्त शरीरामध्ये हीट वाढल्यामुळे त्रासही होऊ शकतो त्यामुळे एकच लाडू फक्त तुम्ही मुलांना देऊ शकता दिवसामध्ये हे लाडू बनवताना अगदी कमीत कमी, -कमी तुपाचा इथे आपण वापर केलेला आहे सुरुवातीला इथे मी एक वाटी तूप घेतलेला आहे तर त्यामधलं इथे बघा अर्धी वाटी तूप उरलेलं आहे म्हणजे खूप कमी तूप आपल्याला हे लाडू बनवताना लागलेलं आहे एकदा हे लाडू बनवून ठेवल्यानंतर अगदी महिना ते दोन महिने अजिबात खराब होत नाही द डब्यामध्ये आरामशीर हे लाडू टिकतात घरातील प्रत्येकासाठी एक लाडू अतिशय महत्वाचा आहे त्यामुळे या पद्धतीने तुम्ही ही लाडू नक्की बनवा रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर त्याचबरोबर तुम्ही माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि सोप्या रेसिपी सोबत तोपर्यंत फ्रेंड्स ऑलवेज कीप स्माइलिंग अँड कीप कुकिंग Bye bye!